Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna, we're gonna be two hearts running wild.
Hi everyone, कसे आहात तुम्ही सर्व? Welcome back to new video. आशा करते मजेतच असणार. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात करते एका छान कडकशा चहाने. तर आज गणपती बाप्पा घरी येणार आहे. धूपदीपाच्या सुगंधाने घर एकदम प्रसन्न वाटत होतं, म्हणून सर्वजण पटापट कामाला लागलो. तर सर्वात सुरुवातीला लादी पुसून घेतली आणि सर्व कामं पटापट आवरली. तर आज ब्रेकफास्टमध्ये बनलं होतं पोहा आणि बॉइल्ड कॉर्न. सोबतच आईंनी नैवेद्य करायला घेतले. तर आजची रांगोळी ताईंनी काढली.
तर हे आहे रांगोळीचं फायनल लुक. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? फायनली यानंतर आम्ही गणपती बाप्पांना आणायला बाहेर निघालो. तर सुरुवातीला शॉपमध्ये औक्षण करून घेतलं आणि गणपती बाप्पांना घरी आणलं. तर अशी केली होती मी गणपती बाप्पांच्या आसनाची तयारी. आणि हा होता माझा साडीवरचा लुक. आणि यानंतर आम्ही गणपती बाप्पांना विराजमान केलं. बोलो गणपती बाप्पा मोरया.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. अखंड मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम जयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन, दर्शन मात्रे मन, कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना. दास रामाचा वाट पाहे सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.